व्हिडिओमध्ये पाहत असलेला जो वाल घेवडा आहे तर हा धरती कंपनीचा डी एल एच नऊशे अडुसष्ट हा वाल घेवडा आहे. पाहू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये ला फुलांची संख्या ही लागलेली आहे, तसेच याची सेटिंगसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्येही होत आहे. आज आपण येथून तुमच्यासाठी हा डी एल एच नऊशे अडुसष्ट या वाल घेवड्या पिकाबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर वाल घेवडा लागवड करणारे शेतकरी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण या व्हिडिओमधून मी तुम्हाला अशी माहिती देणार आहे की तुम्ही कोणत्याही कंपनीचा वाल घेवडा लागवड करत असेल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ हा ठरणार आहे. कारण हा जो आपण वाल बघत आहे तर हा व्हायरस टॉलरंट वाल आहे. आता व्हायरस टॉलरंट म्हणजे महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की याची शेंग बघा, लांब शेंग आहे. तोडा करून तीन दिवस झाला तरी पण शेंगाची सेटिंग बघा आणि याची लांबी बघा, अजून पण ही शेंग लांब होते. बघू शकता इकडे पण बघा. म्हणजे तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य काय आहे की याची शेंग जी आहे तर ही शेंग लांब असते सहा इंचापर्यंत. आता महत्त्वाचं म्हणजे हा वाल व्हायरस टॉलरंट आहे. पाहू शकता संपूर्ण जो तुम्ही बघत असेल तर हा संपूर्ण प्लॉटमध्ये एकही झाड पिवळं पडलेलं नाही. म्हणजेच काय की पिवळ्या रोगाला सहनशील असलेला वाल डी एल एच नऊशे अडुसष्ट. आता तुम्ही या वालाचं नाव ऐकलं असेल, परंतु मार्केटमध्ये याचं बियाणं उपलब्ध नाही. परंतु आता तुम्हाला मी सांगणार आहे की याचं ओरिजिनल बियाणं जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहेत हे कशा प्रकारे मिळतील. महत्त्वाचं म्हणजे याची लागवड करून पाच जून दोन हजार चोवीस रोजी आपण याची लागवड केली होती. आतापर्यंत आता हा व्हिडिओ शूट होत आहे आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी. आतापर्यंत अडीच लाख रुपया आपला अर्ध्या ते पाऊण एकर, आपलं पाऊण एकर कमी येतं परंतु पाऊण एकर पकडून चला तर पाऊण एकरामध्ये अडीच लाख रुपया खर्च काढून आपण शिल्लक पाडलेला आहे. अशा प्रकारे हा डी एल एच नऊशे अडुसष्ट हा वाल घेवडा आहे. जवळपास आता जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर म्हणजे जवळपास जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर पाच महिने झालेले आहे. आणि पाच महिन्यामध्ये अजून पण या वाल इतका मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन देत आहेत की हा जवळपास मार्च महिन्यापर्यंत पर्यंत आपल्याला याच्यापासून उत्पादन घेऊ. याची लागवड आपण सात बाय दोन फुटावरही केलेली होती आणि सात बाय दोन फुटाचं अंतर हे आता पॅक होत चाललेलं आहे. आणि मी तुम्हाला दिवसानुसार सांगत असतो, पाच जूनची आपली ही लागवड होती, आता पाच महिने पूर्ण झालेले आहे. तर आता सांगण्याचं तात्पर्य की याचं बियाणं पाहिजे सर आता आम्हाला, कारण आम्हाला सुद्धा व्हायरस टॉलरंट वाल पाहिजे. तर खाली एक नंबर दिसत असेल ब्याण्णव झिरो नव्वद एकसष्ट सातशे एकोणपन्नास, तर त्या नंबरवर काय करायचं, तुम्ही फोन करायचा. फोन केल्यानंतर तुम्हाला हे बियाणं ऑर्डर करावं लागेल. किती पॅकेट लागते, मागच्या वर्षी पंधराशे रुपयाला शंभर ग्रॅमचं पॅकेट होतं, त्याच्यामध्ये तीनशे सत्तर बिया होत्या. यावर्षी किती किंमत राहते त्याच्यानुसार तुम्हाला नवीन पॅकिंग आल्यावर कळवल्या जाईल. आणि तुम्हाला तुमचा पूर्ण पत्ता खाली दिलेल्या नंबरवर पाठवावा लागेल, ब्याण्णव झिरो नव्वद एकसष्ट सातशे एकोणपन्नास या नंबरवर.
पैसे पाठवावं लागेल, किती पॅकेट लागते तेवढ्या पॅकेटचे पैसे पाठवल्यावर पाच दिवसामध्ये तुमच्या गावचा पोस्टमन तुमच्या घरपोच बियाणं हे घेऊन येणार आहेत. पाच महिने झाले असून सुद्धा जबरदस्त उत्पादन देऊ राहिला वाल बघू शकता. लांब शेंग आहे. महत्त्वाचं म्हणजे तोडा करून तीन तीन दिवस झालेले आहे. अजून आपल्याला येथे आठ दिवस बाकी आहे, म्हणजे आपण दहा ते अकराव्या दिवशी तोडा करत असतो. तर हा डी एल एच नऊशे अडुसष्ट हा वाल घेवडा असून तुम्हाला बियाणं लागलं तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. महत्त्वाचं म्हणजे व्हायरस टॉलरंट वाला हे लक्षात ठेवा, त्याच्यामुळे आपला खर्च हा वाचतो. आणि शेंगा इतक्या जबरदस्त लागतात, सेटिंग एवढ्या जबरदस्त होते, पाहू शकता. हिरवी कंच शेंगा आहे, लांब शेंगा आहे. मार्केटमध्ये सुद्धा चांगला भाव मिळतो, ग्राहक सुद्धा याला चांगला आकर्षितपणा दाखवतात किंवा घेतात. कारण भरपूर ग्राहक म्हणतात की ते भाजी चांगली होती, मागच्या वेळेस तुम्ही जो वाल आणला तो आणा. ग्राहक यांना यांना सांगतात कोणाला, दलालांना, की तुम्ही तो वाला वाल आणा, आम्हाला पाहिजे. तर याचं कारण काय की याची जी चव आहे तर ही गावरानीसारखी चव आहे, जबरदस्त चव आहे. आपला जवळपास इथे अर्ध्या ते पाऊण एकराचा प्लॉट आहे, पाहू शकता. सकाळी सकाळी व्हिडिओ शूट होत आहे बघा, एकही झाड पिवळं नाही, संपूर्ण प्लॉट जबरदस्त आहे, सेटिंगसुद्धा जबरदस्त आहे, उत्पादनसुद्धा खूप चांगलं निघालेलं आहे, त्याच्यामुळे काहीही अडचण नाही. लागवड करा, शंभर टक्के लागवड करा. आता सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला एवढंच आहे की तुम्ही ज्या ग्रुपचे ॲडमिन असाल, आता भरपूर शेतकऱ्यांकडे दोन तीन ग्रुप असतेच, तर तुम्ही जर शेतकरी ग्रुपचे ॲडमिन असाल फक्त, त्याच्यामध्ये तुमची डेअरी असो, तुमचा गट असो, बचत गट असो, तुमचा व्यापाऱ्यांचा ग्रुप असो, शेतकऱ्यांचा ग्रुप असो, भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांचा ग्रुप असो, तर त्या ग्रुपमध्ये मला याड करून द्या. याड कशासाठी, तर मी त्या शेतकऱ्यांपर्यंत माझे हे जे व्हिडिओ आहे तर हे पोहोचवल्या जाईल आणि त्यांना नवीन नवीन शेतीमधून माहिती होईल. तर तुम्ही मला ग्रुपमध्ये याड करा. तसेच हा व्हिडिओ कमीत कमी पाच शेतकरी ग्रुपमध्ये तुम्ही सुद्धा शेअर करा, जेणेकरून ते शेतकरी आपल्यासोबत जुळल्या जातील. तर अशा प्रकारे हा डी एल एच नऊशे अडुसष्ट या वाल घेवड्या पिकाबद्दल तुमच्यासाठी थोडीशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला हे बियाणं पाहिजे असेल तर संपर्क करा. तसेच महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर नवीन आले असाल चॅनलवर तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी कामाची माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलवरून देतच असतो. माहिती आवडली असेल तर खाली एक निश्चितच चांगली कमेंट करा किंवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.